श्री ज्ञानदेव पवन सुत हनुमान महाराज की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. आहार धरून याते खेचरी, विजय झाला कपी केशरी. येरी राहोरी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे.
आतापर्यंत झालेलं कथानुसंधान आपण सर्व भक्त मंडळींनी ऐकलेलं आहे. श्री गणेशाला वंदन करून पाठीमागचं जे कथानुसंधान आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला आपण सुरुवात करूया. उतरून या खेचरी, त्या पाण्यामध्ये जे मगर होती तिचा उद्धार झालेला आहे आणि उद्धार होऊन आकाशामध्ये गेलेली आहे. तिचं जे शरीर होतं ते शरीर जमिनीवर खाली पडलेलं आहे, पण जो दिव्य देह होता तो दिव्य देह आकाशामध्ये गेलेला आहे. आणि आकाशामध्ये जाऊन असणारा तो दिव्य देह जो आहे काय बोलतोय ते आपण पुढे ऐकू.
आहार तुझे या उपकार हनुमंता, काय म्या उतराई व्हावे आताई. काही विनवित तत्वता, सावधानता पडोसावे.
भक्त हो, मायबाप हो, रामायण हे याच्यासाठीच ऐकायचंय, पुन्हा पुन्हा ऐकायचंय. आपला आचार विचार आणि व्यवहार हा बदलला पाहिजे आणि त्याच्यामध्ये नैमित्तिकता यायला पाहिजे. ज्यानं उपकार केला त्याच्यावर अपकार करू नये. उपकाराची फेड उपकारानेच असतरी करावी, हे रामायणातूनच तरी शिकायचंय. नाहीतर ज्याच्यावर उपकार करतात ते लगेच म्हणतात काय त्याच्या बापाचं लागत होतं, काय माझं काय संबंध आहे त्याच्याशी. लगेच या ठिकाणी ज्या मगरीचा उद्धार झाला ती मगर आकाशामध्ये जाऊन बोलू लागली, ए हनुमंता, तू माझ्यावर असणारा उपकार केलेला आहेस. मी आतापर्यंत जनावर होते, मला श्राप होता, श्रापामुळे मी पाण्यामध्ये खितपत पडलेली होती, परंतु तुझा परस्पर्श असताना मला झाला, माझ्या देहाचा उद्धार झाला. तू माझ्यावर उपकार केलेला आहेस म्हणून तुझ्यावर सुद्धा संकट आलेलं आहे आणि त्या संकटातून मी तुझी सुटका करण्यासाठी तुला एक मी गोष्ट सांगते. त्या ठिकाणी ती अप्सरा हनुमंताला आणि बोलू लागलेली आहे.
तूच दत्त लाटून होसी, कडी काळाते दृष्टी नाहीशी.
त्याही वरी राम स्मरणसी
मायबाप हो, गळ्याला, कपाळाला अष्टगंध, गळ्यामध्ये माळ बघितली, माणूस लगेच भुलतो. महाराज आहे म्हणतो महाराज, पण असे महाराज किती जणांचे खिसे हाणते, पत्ता लागत नाहीये. त्या ठिकाणी ती मगर हनुमंताला बोलू लागलेली आहे, तू गळ्यामध्ये माळ आहे, कपाळाला अष्टगंध आहे, राम नाम करतोस हे मान्य आहे, परंतु उदात्त अशा प्रकारचा तू राम भक्त आहेस. राम कार्यामध्ये आपला वेळ, आपला देह पूर्णपणे असताना रामाशी तू समर्पित झालेला आहेस. असा निस्सीम तू रामाचा भक्त आहेस. कारण भक्त सुद्धा असताना कसे असतात? दोन प्रकारचे भक्त असतात, एक असलेले आणि एक बनविलेले. याच्याच मध्ये हाच विषय असताना चालू आहे. तू असलेला भक्त आहेस, बनवलेला भक्त नाहीयेस तू. म्हणून असताना तू एक सद्भक्त आहेस, तू एक संत आहेस. संताचे परस्पर्श असताना मला झाला आणि माझ्या देहाचा उद्धार झाला. म्हणून करता तू माझा आता सद्गुरू आहेस, कारण तू माझी असताना याच्यातून 1,84,000 योनीमध्ये असताना मी खितपतच पडलेली होती. अयुत अयुत वर्ष असताना या ठिकाणी मी खितपत पडलेली होती, पण तू रामाचा सच्चा भक्त म्हणून करता माझा
उद्धार झालेला आहे.
अशा प्रकारचा अप्सरा आणि
यांनी इकडे यायचे, बाहेर डोंगरे सर आणि साबळे टेलर महाराज मंदिराकडे या.
विघ्ने कायसे बापुढे. आश्चर्य देखिले वाडे कडे.
ए रामभक्ता हनुमंता, तुझ्यावर अवढव्य मोठं संकट आलेलं आहे, पण तू रामाचा असताना सच्चा भक्त आहेस. हो, बनवलेला साधू नाहीयेस तू, असली साधू आहेस, असलेला साधू आहेस. मग किती जरी संकट असताना मोठा असेल तरी राम भक्ता त्याचं असताना ते संकट काहीच काहीच करू शकत नाहीये. एवढा निस्सीम अशा प्रकारचा असताना तू सद्भक्त आहेस. अप्सरा आणि बोलू लागलेली आहे.
आ तू भावार्थी श्रीराम भक्त, नेलसी कपटाची मात, निष्कपट तू कपिनाथ.
पाठीमागे असताना ओवी निघून गेलेली आहे.
सर्वत्र.
मोठे ज्ञानी ज्ञानी असणारे या ठिकाणी वाचक सूचक आलेले आहेत पाठीमागच्याच ओवीमध्ये. कारण माणूस एखाद्या तंद्रीमध्ये जर मग्न असेल, ती तंद्री तुटण्यासाठी त्याला एक ठोका तरी हाणावं लागल, नाहीतरी त्याला सावध करण्यासाठी काहीतरी क्रिया तरी असणारी करावी लागेल. म्हणून करता ती अप्सरा आणि हनुमंताला सांगते, हनुमंता, तू असताना रामाचा निस्सीम भक्त आहेस. देही चहूकडे असताना भूतो भूती भगवंताला असताना पाहतोस. समोर कोण आलाय याचा असताना तुला भान नाहीये. प्रत्येक ठिकाणी असताना तू भगवंताला पाहत आहेस.
विनवित आशे तुझ प्रती, सावध ऐके कपिपती. वा. केवळ कपटाची कपट मूर्ती, तू हा राक्षस.
ए हनुमंता, तू रामाचा निश्चल निश्चित अशा प्रकारचा भक्त आहेस. तू ज्याला साधू म्हणतोस ना, तो बनवलेला साधू आहे, असली साधू नाहीये. त्याच्या बोलण्याला तू फसलास आणि म्हणून करता या ठिकाणी पाणी प्यायला आलेला आहेस. आणि आता परत जर गेलास ना, पुन्हा त्याच्या पाया पडू नकोस. तो नकली आहे. त्याचं काय करायचं ते तूच ठरव.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्या लागी उद्युक्त. अति संकटी दूर पंथ क्रमून येथे आलासी.
हनुमंता, हनुमंता, मी तुला पुनश्च वंदन करते. खूप दूरवरून या ठिकाणी आलेला आहेस. रामाचा निश्चल अशा प्रकारचा असणारा भक्त आहेस. काया वाचा मनानं असणारा तू रामाची असणारी सेवा करतोस. सेवा केली म्हणून मेवेचा आस असणारा तू करत नाहीये. अशा प्रकारचा असणारा तू निस्सीम भक्त आहेस. म्हणून करता असणारा मला जी माहिती आहे ती माहिती असणारी तुला सांगते.
ज्यासी म्हणती परमसाधू, तो हा कपटी महामंडू, जाण राक्षस दुर्बुद्ध.
ए, हनुमंता! काय श्रीराम जय राम जय जय राम म्हणायला सर, मी सत्य बोलते, सत्य सांगते. तू ज्याला असली साधू असताना समजतोस, तो असली नाहीये, नकली आहे. डोळे उघड, डोळे उघड. बोल, अप्सरा आणि हनुमंताला बोलते, बोला.
रावणाचा परमात्मा प्रतिज्ञा करुनी आयत. ठाकून आला द्रोण पर्वत
हनुमंतराय असणारे मग्न होते, डोळे झाकून असणारे श्रीराम जय राम जय जय राम म्हणत होते. पण हनुमंता, सावध हो, सावध हो म्हणल्याबरोबर दचकून डोळे हनुमंताने उघडले. काय म्हणता तुम्ही, काय म्हणता? अहो, तो साधू आहे त्या ठिकाणी आलेला. तो साधू रावणाचा असताना चेला आहे.
साबळे महाराज.
रावणाच्या समोर विडा उचललेला आहे. मी हनुमंताला अडवतो, हनुमंताला मारतो, पैज लावून असताना तो या ठिकाणी आलेला राक्षस साधू नाहीये. अप्सरा हनुमंताला आणि सांगू लागलेली आहे.
किती वाजले? 12:30. काय करा, फक्त वाचक सूचक आहेत का?